हॅलो एव्हरीवन, आज आपण मस्तपैकी पार्टी करणार आहोत, म्हणजे आखाड party, full to non veg. आज आपण बनवणार आहोत मालवणी कोंबडी वडे आणि दम बिर्याणी आणि मस्तपैकी झणझणीत कोंबडीचा रस्सा. हे पहा, आपली एक एक तयारी चालू आहे. एकीकडे दम बिर्याणी चाललेली आहे. असा सुगंध सुटलेला आहे घरात की बास. सगळेजण वाट पाहून आहेत कधी डिश होती आणि कधी त्याच्यावर ताव मारायला मिळतो. पण ह्या ताव आत्ताच मिळणार नाही, सगळं काही संध्याकाळी असं सांगून ठेवलेलं आहे. हे बघा तंगडी मस्तच बेते आजचा.
कुठं गेली कुठं गेली ये.
मस्त मस्त मी चिकनची ग्रेव्ही करून घेतली आणि त्याच्यामध्ये राईस थोडा ऐंशी टक्के शिजलेला, वरतून लेअर टाकून दोन लेअर टाकून मस्त राईस करून घेतला. तर राईस करण्याआधी मी असं त्याच्यामध्ये गरम मसाले टाकले होते, खडे मसाले टाकले होते. राईस दहा मिनटं अगोदर भिजवून घेतला होता आणि मग मस्त थराची दम बिर्याणी केली. हे पहा, मस्त केसर, तूप, कलर टाकून अगदी भन्नाट सजवलेला आहे. ॲक्च्युली माझ्या मुलाने हा राईस केलेला आहे. वाव, काय वास येतोय, वरतून तुपाची धार, मस्तच. चला आता ह्याला थोडा वेळ जवळजवळ अर्धा तास ह्या दमावर ठेवू आणि कोंबडी वडे घ्यायला करायला चालू करू. प्लास्टिकच्या कागदावर छोटे छोटे कोंबडी वडे घेऊन मध्ये त्याला होल करून हे भाजणीचे वडे केले तुम्ही, म्हणजे थोडी उडीद डाळ, थोडी मुगाची डाळ, ज्वारी, बाजरी आणि थोडेसे गहू आणि मेन बेस तांदळाचं पीठ. तर मस्तपैकी असं हळद वगैरे जिरं टाकून त्याला करायचं, पीठ मळायचं आणि मस्तपैकी असे वडे करायचे, गरमागरम रश्श्यामध्ये बुडून खायचे. आणि सोबतीला बिर्याणी आणि वरतून मस्त तळलेला खरपूस कांदा. काय भन्नाट रेसिपी झाली सांगू. तर चलो बाय. सो असा अख्खा दिवस कामात गेला आहे. एकीकडं चिकनचा रस्सा चालला आहे, एकीकडं दम बिर्याणी चालली आणि एकीकडं कोंबडी वडे. तर असे करून आज डिश होणार आहे भन्नाट. तर चलो गाईज, तुम्ही पण एन्जॉय करा गटारी अमावस्या, कारण उद्या श्रावण चालू होणार आहे आणि महिनाभर आता एनर्जी नाही, त्यामुळे भरपूर नॉनव्हेज खाऊन घ्या. चलो बाय.